पुष्पा स्टाईललाही मात देत बनावटी अंड्यांच्या आडून दारू तस्करी. नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या चाणाक्षतेपुढे तस्करी उघड. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व पथकाने तेरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुरुवारी पोलिसांनी एका टेम्पोमध्ये प्लॅस्टिकच्या बनावट अंड्यांच्या आड लपवून ठेवलेले एकशे बत्तीस पेट्या विदेशी दारूचे खोके जप्त केले आहेत. सदर कारवाईत तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून टेम्पो चालकाला अटक करण्यात आली आहे. गुजरातमध्ये दारूबंदी असताना महाराष्ट्रातून दारू तस्करी केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत टेम्पो थांब थांबवून झडती घेतली असता बनावट अंड्यांच्या स्टॉकमागे मोठ्या प्रमाणात दारू साठवण्यात आली असल्याचे लक्षात आले. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.